नमस्कार, मी अक्षरा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आंतरराष्ट्रीय सायकल दिनानिमित्ताने महिलांची सायकल फेरी. डोंबिवली एमआयडीसी सायकल ग्रुप तर्फे तीन जून आंतरराष्ट्रीय सायकल दिनानिमित्त आज एक सायकल फेरीचे आयोजन केले होते. यात एकूण अंदाजे चाळीस जण सहभागी झाले होते. निवासीमधील काही प्रमुख रस्त्यावरून फिरून त्यांनी घोषणेद्वारे पर्यावरण,
आरोग्य व व्यायाम संदर्भात जनजागृती केली. याच सायकल ग्रुपतर्फे महिला, पुरुष आणि मुले असे एकूण बेचाळीस जण पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त वारीत सहभागी होण्यासाठी सायकलने दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी येथून निघून बावीस जूनला रात्री परतणार आहेत. तेथील वास्तव्यास पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा, मदत हे सर्वजण करणार आहेत. त्यांच्यासोबत बस, टेम्पो, रुग्णवाहिका राहणार आहे. या पंढरपूर वारीसाठी या सायकल ग्रुपला आणि वारकऱ्यांसाठी ज्यांना आर्थिक व वस्तू स्वरूपात म्हणजेच पाण्याच्या बॉटल, एनर्जी ड्रिंक, औषधे, बिस्किटे, शेंगदाणे, बटर चिक्की, आरोग्य व व्यायाम संदर्भात जनजागृती केली. याच सायकल ग्रुपतर्फे महिला, पुरुष आणि मुले असे एकूण बेचाळीस जण पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त वारीत सहभागी होण्यासाठी सायकलने दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी येथून निघून बावीस जूनला रात्री परतणार आहेत. तेथील वास्तव्यास पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा, मदत हे सर्वजण करणार आहेत. त्यांच्यासोबत बस, टेम्पो, रुग्णवाहिका राहणार आहे. या पंढरपूर वारीसाठी या सायकल ग्रुपला आणि वारकऱ्यांसाठी ज्यांना आर्थिक व वस्तू स्वरूपात म्हणजेच पाण्याच्या बॉटल, एनर्जी ड्रिंक, औषधे, बिस्किटे, शेंगदाणे, बटर चिक्की, O R S drinks, फळे इत्यादी खाद्यपदार्थ या गोष्टींची मदत करण्याचे आहे. त्यांनी सढळहस्ते मदत करावी अशी विनंती करण्यात येत आहे. संपर्क सौ हर्षल सरोदे चौऱ्याऐंशी चोवीस ब्याण्णव त्र्याहत्तर अकरा. शुभम उदबत्ती स्टॉल, कावेरी चौक, एम I D C, Dombivli.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.